और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रस्त्यावरून जात असलेल्या एका तरुणीचा विनयभंग करत तिला मारहाण केल्याचा प्रकार उल्हासनगरात घडलाय. याबाबत जाब विचारायला गेलेल्या कुटुंबियांनाही मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर एक परिसरात राहणारी एक तरुणी रस्त्यावरून जात असताना अंश करोतिया या तरुणाने तिला तू लडका है या लडकी असं म्हणत हिनवलं. एवढ्यावर न थांबता त्याने त्या तरुणीचा विनयभंग करत तिला मारहाण केली. याचा जाब विचारायला गेलेल्या कुटुंबियांनी अंश आणि त्याच्या कुटुंबियांनी मारहाण केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगर पोलिसांनी अंश करोतिया याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.